नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही आतापर्यंत गाणं हा डान्सवर मला खूप हसायला लागले, ठीक आहे. मी असंच म्हणजे गाणेच वाजवत होते आणि अपलोड केलेलं, तर कॉपीराईट लागलेत. खूप मोठे मोठे डान्सचे व्हिडिओ आहेत दादांचे. तर बघा, आज आत्तापर्यंत तुम्ही आमचे एन्जॉय बघितले, ठीक आहे, लेडीजांचे, हां, ताई लोकांचे. तर आता पुरुषांचे बघा. तर लय हसलेली हा व्हिडिओ बघून, ठीक आहे. तर बघू शकता कुठलं गाणं वाटतंय, झिंग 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 झिंगाट आहे. तर लय म्हणजे लय हसलो, सर्वजण खूप हसायला लागलेत. आणि हा व्हिडिओमध्ये मी असाच अपलोड केलेला, तर कॉपीराईट बघा, ब्लू शर्ट दादा बघा, झूम किती झूम, म्हणजे एकच मला हा गाणं आवडतं, नाहीतर आजकालचे गाणे बिलकुल पसंत नाहीत, बिलकुल नाही. कारण असा एकच हे गाणं आहे झिंगाटचे, सैराटचे जेवढे आहेत ना, हे बघा, navy blue T shirt, white टोपी आणि ब्लॅक जीन्स. हे दादा किती हसवतेत आता. लय हसलेली मी तर, इतकी हसली ना तुम्हाला काय सांगू. तर चला मी व्हॉइस मेसेज करून ह्यांचे पण व्हिडिओ आता काय सगळे तुम्ही आमचेच बघता म्हणून म्हणलं दादांचे पण पाय बघा. बघा जसं येईल तसं ह्या गाण्यावर कुणाचं पण का नाही, हे गाणं कुठंही वाजलं का नाही तर आपोआपच हे आलतं. पण नेव्ही ब्लू टी शर्ट आहे त्या दादांना तुम्ही पहा, ठीक. <laughs> मी लय हसली दादांना. आता बघा आता कशी डान्स करते सर्वजण, म्हणजे सगळेच मस्ती करायला लागलेत, खूप मनापासून डान्स करायला लागलेत. पण दादा आले बघा, इथं लेडीज बसलेत <laughs> सगळ्या लेडीज, म्हणजे इथं ताई वगैरे त्यांची वाईफ पण बसलेली आहे, म्हणून असे करत होते दादा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, ठीक आहे. दादांच्या डान्सला बघा, झिंग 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 झिंग, टोपी पडली तरी काय खतरनाक डान्स, टोपी गेली तरी उडून काय परवा नाही, पण डान्सच डान्स. तर लई एन्जॉय केला, लय लय. बघा दादाला बघा, काय करू, हसायचं का काय करायचं. <laughs> तर भरपूर हसून आनंद घेतलेला आहे. तर दुसऱ्या चॅनलवर आपले अपलोड केलेला आहे. आपल्या हळदी कुंकूचं कार्यक्रम होतं, सगळ्या लेडीजनी मिळून कार्यक्रम पूर्ण केलेला आहे. पावसाचं एक वातावरण, त्यामुळं खूप सारे इथं कार्यक्रम असं ठरवले जातं आणि पाऊस झाल्यावर तरी पण दुसऱ्या दिवशी ठेवणं म्हणजे ते कार्यक्रम पूर्ण करतात, आज नाही झालं तरी. तर हे तर खूप डान्स वगैरे मस्ती मौज खूप केले त्या गाण्यावर. तर दुसऱ्या चॅनलवर मी अपलोड केलेला आहे हळदी कुंकूचा. परत आम्ही सर्वांनी किती एन्जॉय केला, आपली दिल्ली पण वाटेना अशी इतकी मजा केलीत खूप. तर फक्त हे दादांना सोडून दिलं इकडं आणि मागं सरलेत सगळ्या लेडीज.
म्हणलं तुम्हीच करा आता. करून करून ताई लोक लय डान्स करतात बाबा, लिजिम लय खतरनाक खेळतात. मी तर बघतच राहते, कारण मला खोकला, सास फुलते ना माझी, खूप सास फुलायला लागली. एक दोन ढेंगा टाकल्या की सास फुलते म्हणून खोकला निघतो, त्यासाठी मी डान्स केला नाही. तरी मला कमेंट आले होत्या, व्हिडिओ आवडल्यास का नाही डान्सचा, सर्वांसाठी लाईक नक्कीच करा, ठीक आहे.